Svcs, प्रशालेत मराठी राज्यभाषा गौरव दिन उत्साहात संपन्न शिस्त व संस्काराचा पाजर मराठी भाषेतूनच शक्य सौ वैशाली अघोष शिस्त व संस्काराचा पाजर मराठी भाषेतूनच शक्य आहे हा पाजर विद्यार्थ्यांमध्ये वर्षानुवर्ष अखंडपणे प्रवाहित करण्याचे कार्य वीर तपस्वी प्रशाला करत आहे या प्रशालेला ढाले सरांसारखे तरुण तडफदार नेतृत्व लाभले हे या प्रशालेचं वैभव आहे त्यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे प्रत्येक विद्यार्थी एखाद्या राज कुशल असा घडत आहे असं प्रतिपादन सहस्त्रार्जूर प्रशालेच्या सहशिक्षिका वैशाली अघोर यांनी केले श्री बृहन्नाथ होटगी संचलित भवानीपेठ येथील एस वी सी एस प्रशालेत मराठी राजभाषा गौरव दिन उत्साहात साजरा आला या प्रसंगी ते बोलत होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ विद्यालयाचे प्राचार्य राम ढाले होते तर प्रमुख पाहुणे म्हणून वैशाली अघोर उपस्थित होत्या प्रारंभी वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी तपरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी व कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी प्रमुख अतिथी वैशाली अघोर यांच्या प्रशालेच्या वतीनं सत्कार करण्यात आला व्यासपीठावरील मान्यवरांच्या शुभ हस्ते शाळेतील सर्व मराठी विषय शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यात आला या समयी प्रशालेतील विद्यार्थिनी अर्पिता धप्पाधुळे अल्पिया बानेवाले अभिलाषा सुळ आकांक्षा पवार साक्षी होटगी भक्ती नवले मानसी थोरात इत्यादी दि विद्यार्थिनी आपल्या मनोगतातून आपली जन्मभूमी व कर्मभूमी ही मराठी असल्याचे सांगितले तसेच त्यांनी मराठी भाषेबद्दल अभिमान बाळगण्याबाबत विद्यार्थ्यांना आवाहन केले व विद्यार्थ्यांनी मंगळागौर सादर केले तदनंतर प्रशालेतील मराठी विभाग प्रमुख धर्मराज हेपडे शिवाजी राम सरजे विद्या साबळे लक्ष्मीकांत बिराजदार यांनी आपल्या मनोगतातून काव्य वाचन करत मराठी भाषा आणि संस्कृतीची महती सांगितली